थंडीच्या दिवसात शरीराची ऊर्जा भरून काढणारा आणि शरीरास बल देणारा असा पदार्थ म्हणजे मेतकूट. गरमागरम वाफाळता भात, वरून मेतकूट, त्यात साजूक तूप आणि सोबतीला लोणचं आणि करम कुरम पापड असा फक्कड मेनू या हिवाळ्यात संध्याकाळी एकदा करून पहाच. या वाटीच्या प्रमाणात मी मेतकूटसाठी लागणारे साहित्य घेणार आहे. दोन वाट्या हरभरा डाळ मी इथे कढईमध्ये अगदी मंद ते मीडियम आचेवर खमंग वास येईपर्यंत आपण भाजून घेऊया. भाजून घेतल्याने डाळीतील मॉइश्चरपणा जो असतो तो निघून जाईल. आता खमंग भाजलेली डाळ आपण पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच वाटीने मी इथे एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा आपण खमंग भाजून घेऊयात आणि पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे पाऊण वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा आपण मंद आचेवर खमंग भाजून घेऊयात. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे तांदूळ देखील घेतलेला आहे, तो देखील आपण छान फुलून येईपर्यंत भाजून घेऊयात. अगदी पाव वाटी मी इथे गहू घेतलेली आहे, ते सुद्धा आपण छान फुलून येईपर्यंत भाजून घेऊयात. सर्वात शेवटी आपण मसाले भाजून घेऊयात. पाव वाटी धने मी इथे भाजून घेत आहे, ते देखील आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. एक पाव वाटी जिरे देखील मी इथे भाजून घेत आहे. मसाले भाजून घेताना ते हलकेसेच भाजून घ्यावे. एक छोटा चमचा मेथी देखील मी इथे घातलेली आहे, पण ते फार भाजून घ्यायचं नाही, अगदी थोडंसं गरम करून घेऊयात. मेथीचे दाणे अगदी कडक भाजले गेले की आपलं मेतकूट कडवट लागतं, त्यामुळे लक्षात ठेवा, फक्त हलकंसं गरम करून घेऊयात. त्यानंतर चार ते पाच दालचिनीचे तुकडे, चार ते पाच लवंगा आणि एक तीन ते चार काळी मिरी देखील आपण गरम करून यात घातलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण हलकंसं गरम असतानाच त्यामध्ये आपण एक चमचा हिंग, एक चमचा हळद त्यामध्ये मिक्स करूयात. वरून आपण इथे एक ते दोन चमचे लाल तिखट देखील मी मिक्स करून घेत आहे. तुम्ही भाजताना लाल सुक्या मिरच्या जरी घातला तरी चालेल. त्यानंतर एक ते दीड चमचा मी मीठ देखील इथं घातलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊन थंड करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये थोडे थोडे करत घालून आपण त्याची पावडर करून घेऊयात. पहा, अगदी मस्त खमंग आणि पौष्टिक असा मेतकूट आपला तयार आहे. तुम्ही जर भरपूर प्रमाणात करणार असाल तर बाहेर आटा चक्कीमध्ये देखील तुम्ही दळून आणू शकता. आता हे तयार झालेलं मी एका चाळणीमध्ये काढून छानसं चाळून घेत आहे. आपण इथे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे थोडंसं आपल्याला चाळून घ्यावं लागेल, म्हणजे बारीक न झालेला हा असा जाडसर भाग आपल्याला यातून काढून टाकता येईल.
पहा, अगदी मस्त आणि खमंग असा आपला हा मेतकूट तयार आहे. अगदी शेवटपर्यंत खमंग आणि टेस्टी राहण्यासाठी हा हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवूयात. शरीराला भरपूर प्रमाणात प्रथिने पुरवणारे डाळी व कडधान्याचा यात वापर केलेला आहे. धने, जिरे, मेथी शरीराला डिटॉक्स करणारे पदार्थ आहेत. थंडीच्या दिवसात शरीराची ऊर्जा भरून काढणारे असे लवंग, मिरी, दालचिनी अशा मसाल्यांचा देखील आपण यात वापर केलेला आहे. भात, तूप, मेतकूट आणि सोबतीला लोणचं आणि पापड असा फक्कड मेनू या हिवाळ्यात संध्याकाळी एकदा करून पहाच. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.